नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय कंबाईन प्री गट ब आणि गट क च्या झालेल्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी कव्हर करतोय आणि सब्जेक्ट वाईज जातोय. सगळे पेपर्स या ठिकाणी मी तुमचे क्रमाने कव्हर करणार आहे. Abhyas katta ॲप्लिकेशन त्या ठिकाणी कंबाईन प्रीची बॅच चालू आहे, त्या अंतर्गत हे सेशन्स आपण घेतोय. बघा, योग्य जोड्या जुळवा. अर्थशास्त्रावरचे आजचे प्रश्न मुख्यत्वे. ओके, आपण बघूया. प्रश्न आहे, देशातील द्वितीय क्रमांकाचा कृषी प्रधान उद्योग, देशातील सर्वात जुना आणि संघटित क्षेत्रातला उद्योग, जलद औद्योगिकरणास कारणीभूत ठरणारा उद्योग आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर. आणि पुढे आहे मग सुती कापड, लोह आणि स्टील उद्योग, साखर उद्योग, वाहन उद्योग. कोणता उद्योग कशामध्ये मोडतो असं तुम्हाला सांगायचं आहे. खाली तुमच्यासमोर ऑप्शन्स आहेत. व्यवस्थित वाचन असेल तर प्रश्न फार सोपा आहे हा, असं आपण म्हणूया. बघा, आता द्वितीय क्रमांकाचा कृषीप्रधान उद्योग कोणता? सुती कापड, लोह आणि स्टील तर कृषीप्रधानमध्ये जात नाही, वाहन जात नाही. सुती कापड की साखर? 2 नंबरचा जो आहे तो साखर उद्योग आहे. ओके, 1 नंबरचा आपण सुती कापड म्हणू शकतो. हा देशातला सर्वात जुना आणि संघटित क्षेत्रातला उद्योग तुम्हाला विचारलेला आहे, तो सुती कापडाचा आहे. आता जलद औद्योगिकरणासाठी कारणीभूत वाहन उद्योग की लोह आणि स्टील? बघा, लोह आणि स्टील येईल. जलद औद्योगिकरण लोहातून आणि स्टीलमधून आणि नवीन तंत्रज्ञानामध्ये वाहन उद्योग. उत्तर तुमचं 3 नंबरचं आलं पाहिजे. पुढे जाऊया. बघा, दुसरे औद्योगिक धोरण, मक्तेदारी व्यापार प्रतिबंध कायदा, परकीय चलन नियंत्रण कायदा, नवे औद्योगिक धोरण तुमच्या समोर आहे. आणि मग दिलंय पुढे 1969, 56, 91, 73. उत्तर द्यायचं आहे. कोणता कायदा कधीचा, कोणतं धोरण कधीचा? पहिलं औद्योगिक धोरण कधीचं आहे माहिती आहे? पहिलं हे जे पहिलं आहे ना, इथे पहिलं औद्योगिक धोरण हे 1948चं आहे. कधीचं? 1948चं. दुसरं जे आहे ते 1956चं आहे, दुसरं औद्योगिक धोरण. पुढे मक्तेदारी व्यापार प्रतिबंध कायदा जो आहे तो आपल्याला माहित असला पाहिजे. त्याला आपण खरं म्हणजे याला MRTP act असं म्हणतो. MRTPचा फुल फॉर्म तुम्हाला माहिती आहे का? मक्तेदारी म्हटल्यावर मोनोपॉली तुम्हाला कळत आहे. पुढे काय MRTP म्हणजे काय? तो 1969चा आहे MRTP. आणि परकीय चलन नियंत्रण कायदा, त्याला फेरा असं नाव आहे. बघा, फेरा, FERA, फेरा. हा फेरा कधीचा? हा 1973चा आहे. गाजलेले कायदे. आणि नवं औद्योगिक धोरण 1991, ज्याला आपण खाऊचा असंही म्हणतो. काय म्हणतोय? खाऊचा धोरण असंही म्हणतोय. तुम्हाला औद्योगिक परवाना धोरण विचारलं जाऊ शकतं. औद्योगिक परवाना ते कधीचं? तर ते 1970चं, ते माहीत असावं. स्पर्धा कायदा विचारला जाऊ शकतो. कॉम्पिटेटिव्ह ऍक्ट जो आहे तो 2002चा.
हे माहीत असावं. उत्तर या ठिकाणी जे येत आहे ना ते 3 येत आहे. मी पुढे जातो, पुढचा प्रश्न बघा. लहान लहान गोष्टी आहे, तुम्हाला कंबाईनची तयारी करायची म्हणजे अचानक काही तुमचा स्कोर वाढणार नाहीये किंवा काय वाचायचं एकदम कळणार नाही. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना हळूहळू एक एक प्रश्न समजून घ्यावा लागेल, त्याचे उत्तर द्यावे लागतील, ऑप्शनवर काम करावं लागेल. 2004-5 सार्वजनिक उपक्रमाच्या कामगिरीवरून नवीन आर्थिक पर्यावरणामध्ये सार्वजनिक उपक्रम तेव्हा चांगली कामगिरी करू शकतात जेव्हा, बघा सार्वजनिक उपक्रम चांगली कामगिरी कधी करतील? पुरेशी स्वायत्तता दिली, नोकरशाही आणि राजकीय नियंत्रणामध्ये घट केली, सार्वजनिक उपक्रमांमध्ये खाजगी संस्कृती सुरू केली, वरील सर्व उपाययोजना. सार्वजनिक उपक्रम आहे, नवीन आर्थिक पर्यावरण असं म्हटलेलं आहे. आता जे उद्योग किंवा व्यवसाय सार्वजनिक हिताच्या दृष्टीने असतात आणि नफा मिळवणे हा त्यांचा प्रमुख उद्देश नसतो. ज्या ठिकाणी सार्वजनिक भांडवल वापरलं जातं, बघा सार्वजनिक भांडवल वापरलं जातं, नफा नाही मिळवायचा आहे, ओके, समाजाचं हित त्याच्यामध्ये अपेक्षित आहे आणि नियंत्रण शासनाचं आहे. बघा आपण कोणत्या याच्याबद्दल बोलतोय, नियंत्रण शासनाचे आहे, त्यांना आम्ही सार्वजनिक उद्योग म्हणतोय. ओके, मग या ठिकाणी मालकी आणि व्यवस्थापनावर सरकारचं नियंत्रण असतं, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. सरकार, आता मग यांची कामगिरी कधी होईल चांगली, यांना स्वायत्तता द्यावी लागेल. त्या ठिकाणचे नोकरशाही आणि राजकीय नियंत्रण यामध्ये घट आम्हाला करावी लागेल. खाजगी संस्कृती आम्हाला या ठिकाणी सुरू करावी लागेल. या वरील सर्व उपाययोजना सार्वजनिक उपक्रमासाठी गरजेची आहे. हा प्रश्न भारी भारी आहे, कन्सेप्च्युअल आहे तो. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. 1990च्या दशकात उद्योग क्षेत्राच्या असमाधानकारक प्रतिसादाच्या संदर्भात कोणतं प्रमुख कारण नाही असं म्हटलेलं आहे? गुंतवणुकीमधील घसरण, बाह्य स्पर्धेतील असुरक्षितता, उद्योग क्षेत्राकरता जाहीर केलेल्या मोठ्या प्रमाणावरील उदारीकरणाशी संबंधित उपाययोजना. कोणतं कारण नाही असमाधानकारक प्रतिसाद. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, कशाचा उद्योग क्षेत्रामध्ये असमाधानकारक का झालं? बघा, गुंतवणुकीमध्ये घसरण झाली का? नाही, गुंतवणूक तर होत होती. बाह्य स्पर्धेमधली असुरक्षितता म्हणता येईल का? नाही, ही असुरक्षितता नाहीये. आता उद्योग क्षेत्राकरता जाहीर केलेल्या ज्या मोठ्या प्रमाणावर उदारीकरणाशी संबंधित उपाययोजना आहे, हे मात्र या ठिकाणी कारण नाही, हे कारण नाही. 3 नंबरचं इथे उत्तर फक्त क येतंय. कारण काय? उदारीकरण म्हणजे काय? आर्थिक, आपण इथे जे 1990चं धोरण आणलं, इथे काय आणलं? उदारीकरण आणलं, खाजगीकरण आणलं, जागतिकीकरण आणलं.
उदारीकरणामध्ये आपण काय करतो, विविध क्षेत्रावरची बंधनं कमी करतो, ती काढून टाकतो किंवा शिथिल करतो. ओके, पण ते त्या संदर्भात तो मुद्दा इथे लागू होत नाही. असमाधानकारक म्हणजे त्या उपाययोजना केल्या त्याचा तर फायदाच झाला ना, त्याचा फायदाच झाला, त्याच्यामुळे ते 3 नंबरचं उत्तर नाही आहे. आता तुम्हाला इथे प्रश्न जो येतो ना तो येतो 1991च्या धोरणावर. तुम्हाला 1991चं जे आर्थिक धोरण आहे ते माहीत असावं. ते जाहीर कधी झालं? 24 जुलै 1991ला जाहीर झालं. हा पहिला मुद्दा लक्षात ठेवा. आणि इथे जे आहे लघु उद्योगांना यांनी या ठिकाणी चालना दिली. काय? लघु उद्योगावर या ठिकाणी फोकस करायचा आहे यांनी ठरवलं, पहिला मुद्दा. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा जो MRTP act आहे, आपण आता बघितला मागच्या ह्याच्यामध्ये, तो 1969चा जो होता त्याच्याऐवजी कॉम्पिटेटिव्ह ऍक्ट जो आहे हे 2002 तो या ठिकाणी आणला. पुढे मग याच्यात बदल झाला आहे लघु उद्योगामध्ये 2015 नंतर, तर याच्यातलं आरक्षण सगळं काढून टाकलं, म्हणजे पूर्णपणे रद्दच केलं ते. मग लघु उद्योग पूर्णपणे त्याला चालनाच दिली. आणखी एक मुद्दा केला या ठिकाणी, तो म्हणजे निर्गुंतवणूक. काय निर्गुंतवणूक म्हणजे सरकारी याच्यामध्ये इतर हे जे आहे सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण करण्याचं जे काम आहे ते इथे मुख्यत्वे झालं. परकीय गुंतवणूक आणली, तंत्रज्ञानाला मुक्त प्रवेश दिला आणि सार्वजनिक जे कंट्रोल आहे, सार्वजनिक जे क्षेत्र आहे त्याची भूमिका या ठिकाणी कमी केली. ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे जातो, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. बघा, औद्योगिक उत्पादनाचा, ज्याला आपण IIP म्हणतोय, इंडस्ट्रियल इंडेक्स म्हणतोय आपण त्याला, तो निर्देशांक पायाभूत वर्षातील बदलामधून वेळोवेळी सुधारित केला जातो. सध्याचं पायाभूत वर्ष कोणतं आहे बघा, आता हे बदल होत राहतात, तुम्हाला आणखी लेटेस्टमध्ये जात राहावं लागेल. तर या ठिकाणी ते 2004-5. आता IIP म्हणजे काय? IIP index of industrial production. बघा, इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल प्रोडक्शन असं आपण त्याला म्हणतो, IIP. आता इथे औद्योगिक उत्पादनातली वाढ मोजण्यासाठी हा वापरला जातो. आणि प्रकाशित कोण करते याला? CSO नावाची जी संस्था आहे, सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस आपण तिला म्हणतो, ती आपण प्रकाशित करतो. ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता इथे एक मुद्दा तुम्हाला जो आहे तो इथे हा जो प्रश्न विचारला होता हा प्रश्न 2016 मध्ये विचारला गेला आहे, पण याच्यानंतर 2017 मध्ये एक बदल झाला आहे, तो लक्षात घ्या. या ठिकाणी हे जे पायाभूत वर्ष आहे ना ते आता 2011-12 आपण मानतो. आधीचं उत्तर जे होतं ते 4-5, पण आता तुम्हाला इथून पुढे विचारलं तर 2011-12.
ओके. आणि मग ते उद्योग क्षेत्रामध्ये खाणकाम, निर्माण, वीज असे वेगवेगळे वस्तुगट आणि वस्तूंच्या संख्या असतात आणि त्यानुसार त्याचं वेटेज ठरवलेलं असतं, त्यानुसार तो निर्देशांक निघत असतो, हे माहीत असू द्या. आता महाराष्ट्राचं नवीन औद्योगिक धोरण कधी आलं? 2006, 7, 8, 5. बघा बरं. आता याच्यामध्ये पहिलं औद्योगिक धोरण जे महाराष्ट्राचं आलंय ते 1993 मध्ये आलंय. हा एक मुद्दा लक्षात राहू द्या. पुढे त्याच्यामध्ये 1995ला सुधारणा झाली, पुढे 2001ला सुधारणा झाली आणि जे नवीन धोरण आलं ते 2006 मध्ये आलं. 1 नोव्हेंबर 2006ला ते जाहीर झालं. त्यामध्ये मग उद्योग क्षेत्रामध्ये वाढ घडवून आणणे, सेवा क्षेत्रात वाढ घडवणे, रोजगार निर्मिती, हे रोजगार तर असणारच आहे सगळ्या ठिकाणी, काही विषय नाहीये. आणि आता याच्यानंतर आणखी लेटेस्ट मधला आणखी त्यानंतर 2013 मध्ये सुद्धा एक उद्योग धोरण आलं 2013 मध्ये. मग त्या ठिकाणी मागास भाग जो आहे त्याच्यावर फोकस करणं थोडंसं आपलं आणखी हे ठरलं की मागास भाग, नवीन रोजगार, वस्तू निर्माण क्षेत्र, त्याचा वाटा वाढवणे, या बाबी या 2013च्या धोरणामध्ये होत्या, हे माहीत असावं. पुढे बघा, कलकत्त्याजवळ रिसरा येते. बघा ही विधानं फार महत्वाची, एकदम बेसिक अर्थशास्त्रावरची विधानं आहेत. आपण विधानं बघूया. पहिले विधान आहे कलकत्ताजवळ रिसरा आहे ते पहिली ताक उद्योग जो आहे पहिला तो 1861ला सुरू झाला. विमान वाहतूक उद्योगाची सुरुवात ही बेंगलुरू येथे 1940 मध्ये झाली. त्यानंतर हा उद्योग हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीकडे हस्तांतरित झाला. पुढे भारतातला पहिला आधुनिक लोह पोलाद आणि पश्चिम बंगालमधला दुर्गापूर येथे तो सुरू करण्यात आला. लोह पोलाद उद्योग जो आहे पहिला. भारतातला पहिला खत उद्योग हा झारखंड राज्यातील धनबाद जिल्ह्यामध्ये सिंद्री येथे सुरू करण्यात आला. आणि मग खाली विधान आहे, विधान ब बरोबर, विधान फक्त विधान ब बरोबर, माफी असं इथे थोडंसं टायपिंगमध्ये झालेलं आहे. फक्त विधान ब बरोबर, इथे फक्त विधान क बरोबर आहे, ब आणि ड बरोबर आणि पुढे सर्वच विधान बरोबर. आता बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर पहिला जो मुद्दा यांनी म्हटलेला आहे काय बरोबर आहे, तर कलकत्त्याजवळ रिसरा या ठिकाणी पहिला ताग उद्योग 1861ला म्हटले ना, इथे घोळ झाला. हे जे 1861 आहे हे बरोबर आहे, ताग उद्योग रिसरा या ठिकाणी, पण ते 1854ला, आपल्याला ही 54ची तागगिरणी माहीत असते. पहिलं विधान यामुळे चुकलं. आणि ती देशातली पहिली कापडगिरणी जी आहे ती सुद्धा मुंबईला स्थापन झाली 1854 मध्येच, जी कावसजी नानाभाई दावर यांनी स्थापन केली, हे आपलं माहीत असलं पाहिजे. जिला Bombay spinning and weaving company असं सुद्धा म्हटलं जायचं. तो पहिल्या मुद्द्यासंदर्भातला भाग. दुसरं, विमान उद्योगाची सुरुवात जी आहे ती बेंगळुरू येथे 1940 मध्ये झाली. पुढे हा हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडकडे गेला, हे ब बरोबर आहे.
पण हे जे आधुनिक लोहपोलाद उद्योगाचा कारखाना दुर्गापूर या ठिकाणी सुरू झाला असं जे म्हटलेलं आहे ते मात्र या ठिकाणी जे आहे ते आपल्याला चुकलेलं दिसून येतं. मग हा कुठे सुरू झाला हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्त्वाचं आहे. एक जनरल आपण विचार केला ना तरी आपल्या लक्षात येतं, अरे हे 1940 इतकं लेट नाही आहे, हे सॉरी हा जो आहे पहिला दुर्गापूर या ठिकाणी नाही आहे, हे पश्चिम बंगालमध्ये सुरू होतंय. कुलटी नावाचं ठिकाण आहे, कुलटी, पश्चिम बंगालमधलं जे कुलटी आहे ना त्या ठिकाणी हा कारखाना सुरू झाला. 1907 मध्ये सुरू झाला होता. याला टिस्को असं नाव होतं, टिस्को. 3 नंबरचं जे चुकतंय, टिस्को म्हणजे काय, Tata Iron and Steel Company Limited असं आपण त्याला म्हणतोय. इथे हा सुरू झालेला. पुढे 1919ची एक आणखी इथलची घटना आम्हाला माहीत असली पाहिजे, ज्याला आपण IISCD म्हणतो, Indian Iron and Steel Company, ती बर्नपूर या ठिकाणी उभारली गेली. हा पुढचा मुद्दा आणखी एक नोट डाऊन करण्यासारखा आहे, बर्नपूर. पुढे मग ती 1832ची टाटा एअरलाईनची पहिली विमान वाहतुकीची सुरुवात, ती आम्हाला माहीत असावी. ओके, हा उद्योग आहे पण 1818ला पहिलं विमान ते आम्हाला माहीत असावं. जे जहांगीर रतनजी दादाभाई ज्यांना पहिले पायलट आपण JRD Tata यांना म्हणतोय ते माहीत असावं. पुढे मग 1940ला हा बेंगळुरूमध्ये ही विमान उद्योग आहे, HAL कडे ते स्थलांतरित आहे, त्या सगळ्या बाबी. तर पुढचा मुद्दा जो आहे तो येतो भारतातला खत उद्योग, झारखंड राज्यातल्या धनबाद जिल्ह्यामध्ये सिंद्री या ठिकाणी. बघा बरं का, हे बरोबर आहे, खत उद्योग आहे सिंद्रीला सुरू झालेला आहे भारतातला, तो मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पुढे साखर उद्योगाबद्दल सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. पहिला खत कारखाना धनबाद. ओके, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे, उत्तर द्यावे लागतील. आपण पुढे जातोय. पुढचा आता इथे जर बघितलं तुम्ही धनबाद जिल्ह्यातलं सिंद्री या ठिकाणी हा नंतर पुढे 2002 मध्ये बंद सुद्धा झाला, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता याच्यात आणखी एक मुद्दा तुम्हाला कन्फ्यूज करणार आहे. तुम्ही काही ठिकाणी राणीपेठ असं सुद्धा तुम्हाला दिसेल की भारतातला पहिला खत कारखाना तामिळनाडू मधलं राणीपेठ, पण भारताचा पहिला मोठा खत कारखाना विचारला ना, खत उद्योग विचारला ना, तो झारखंडला आहे. फर्टिलायझर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडने 1951 मध्ये हा सुरू केला होता. ओके, हे लक्षात ठेवा, हे कन्फ्युजिंग करणार आहे. ब आणि ड बरोबर होतं. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, कंबाईन ग्रुप बी आणि सी ची बेसिक बॅच चालू आहे, तुम्ही जॉईन करू शकतात. किमान वेतन कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? बघा, किमान वेतन कायदा म्हटलंय 1947, 48, 49, 50. किमान वेतन कायदा कधीचा आहे? 1948चा आहे. काय हा कायदा? कामगारांसाठी. देशभरातले जे कामगार आहेत त्यांची पिळवणूक थांबवण्यासाठी विविध उद्योगांमध्ये किमान वेतन ठरवून देता यावं, तसेच त्यात वेळोवेळी सुधारणा करण्यात यावी, त्यासाठी हा कायदा होता.
म्हणजे मग ते कुशल कामगार असतील, अकुशल असतील, अर्धकुशल असतील, याची वर्गवारी करणे, मग त्यामध्ये छोटी मोठी मध्यम शहरे या आधारावर शासन त्या ठिकाणी वेतन ठरवतं आणि ते वेतन द्यावं लागतं, शासन सल्लागार मंडळ नेमतं. आता याच्यामध्ये आणखी काही कायदे तुम्हाला विचारले जातात, त्यामध्ये एक समान वेतन कायदा सुद्धा असतो. समान वेतन कायदा कधीचा आहे माहिती आहे? 1976चा आहे. करार कामगार कायदा सुद्धा आहे. करार कामगार राहू द्या लक्षात, सांगता नाही येत पुढे भविष्यात. 1970चा आहे हा. ओके, महत्वाचं इंटरेस्टिंग आहे. पुढे जातोय. राज्य व्यापार महामंडळ पुढीलपैकी कोणतं कार्य करत नाही? हे सगळे कंबाईनला आले प्रश्न आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी ला. राज्य व्यापार महामंडळाची कार्य तुम्हाला विचारली, बघा बरं. निर्यात योग्य वस्तूच्या उत्पादनामध्ये वाढ घडवून आणणे, पारंपरिक वस्तूच्या निर्यातीला प्रोत्साहन देणे, अपारंपरिक वस्तूच्या निर्यातीला प्रोत्साहन देणे, वरीलपैकी कोणतंही नाही. राज्य व्यापार महामंडळ कोणतं कार्य करत नाही असं म्हटलं आहे. बघा बरं, आता इथे जर बघितलं तुम्ही, पहिलं निर्यात योग्य वस्तूच्या उत्पादनामध्ये वाढ, बघा एकतर उत्पादनात वाढ घडवून आणणे निर्यात योग्य वस्तूच्या, हे विधान बरोबर आहे. पारंपरिक वस्तूच्या निर्यातीला प्रोत्साहन देणे, हे पारंपरिक जे आहे ना इथे एक गोंधळ आहे बघा, इथे गोंधळ आहे, हे नाही पारंपरिकवर नाही, अपारंपरिकवर फोकस करते, अपारंपरिक नवीन, इथे ना ब नंबरचं चुकतंय. आता हे भारतीय राज्य व्यापार महामंडळ, ज्याला State Trading Corporation of India म्हणतो, हे कधीच आहे माहिती आहे? 1956च आहे. याचं मुख्यालय माहिती आहे तुम्हाला? नवी दिल्ली या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. निर्यात योग्य वस्तूचं उत्पादन वाढवायचं, अपारंपरिक वस्तू, इथे पारंपरिक चुकीचा, ते लक्षात ठेवा. आणि ज्या जनउपभोगाच्या अत्यावश्यक वस्तू आहे, गहू, साखर, कडधान्य, तसेच औद्योगिक कच्च्या मालाच्या आयातीमध्ये प्रमुख भूमिका बजावणारं हे महामंडळ आहे, हे तुम्हाला माहीत असावं. पुढील विधानांचा विचार करा. बघा, नवीन औद्योगिक धोरण 24 जुलै 1991 जाहीर झालं. सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगासाठी निर्गुंतवणुकीचं धोरण या ठिकाणी स्वीकारण्यात आलं. मी याच लेक्चरमध्ये या अनुषंगाने तुम्हाला माहिती दिली होती आणि त्यावरून तुमचं हे उत्तर बरोबर येईल. तुम्हाला काय दिलं? अ बरोबर ब चूक, अ हे धोरण, ब त्याचा परिणाम, ब बरोबर अ चूक, अ आणि ब दोन्ही एकमेकांशी संबंधित नाही. काय म्हणताय? तुम्हाला म्हटलं नवे औद्योगिक धोरण 24 जुलै 1991 रोजी जाहीर झाले, बरोबर आहे. हे धोरण आहे, त्याचा परिणाम काय झाला? निर्गुंतवणुकीचं धोरण स्वीकारलं गेलं. हे धोरण आहे अ, हे ब हा त्याचा परिणाम आहे. ओके, महत्वाचा मुद्दा आणि याच्यावर प्रश्न असतोच. कोणता औद्योगिक वित्ताचा बाह्य स्रोत आहे? बघा, औद्योगिक वित्ताचा बाह्य स्रोत, अधिमान भाग, साधारण भाग, नफ्याची पुनर्गुंतवणूक, ऋणपत्रे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, औद्योगिक वित्ताचा बाह्य स्रोत आम्ही कशाला म्हणतोय? ऋणपत्र जे असतात ते बाह्य स्रोत आहेत. आता बाह्य स्रोत कशाला म्हणायचं? बाह्य पत्रे कशाला म्हणायचं? बाह्य स्रोत म्हणजे कंपनी बाहेरील व्यक्ती आणि संस्था, कंपनी जी आहे बाहेरील व्यक्ती आणि संस्था यांच्याकडून कर्ज घेते. बाहेरील शब्द महत्वाचा आहे, त्यांच्याकडून कर्ज घेते कंपनी.
म्हणजे मग त्यामध्ये बँका असू शकतात, वित्त संस्था असू शकतात, सामान्य जनतेकडून मुदत ठेवी, कर्ज रोख्याची खरेदी विक्री हे सुद्धा येतं या बाह्य स्रोतांमध्ये. आता तुम्ही म्हणाल मग अंतर्गत स्रोत कोणते येतात? हो, अंतर्गतमध्ये काय येईल? अंतर्गतमध्ये जो नफा येतोय आपल्याला, राखीव नफा तो येतो, घसारा निधी तो याच्यामध्ये येतो अंतर्गतमध्ये, राखीव निधीची आम्ही निर्गुंतवणूक करत असेल ती याच्यात येते. आता बाह्य स्रोतांमध्ये थोडंसं आणखी डिटेलमध्ये जर आपण समजून घ्यायचं म्हटलं, बाह्य स्रोतांमध्ये भांडवली बाजार येतो. बघा बरं का, बाह्य स्रोतांमध्ये तुम्ही नोट डाऊन करू शकता, भांडवली बाजार, वित्त संस्था म्हणजे आम्ही बाहेरून घेतोय ना, आणि लोकांच्या ठेवी, या तीन गोष्टी. भांडवली बाजारामध्ये मग समभाग येतील, कर्जरोखे येतील, प्राधान्य भाग येतील. वित्त संस्थांकडून आम्ही रोख खरेदी करू किंवा कर्ज घेऊ. लोकांच्या ठेवींमध्ये दीर्घ आणि मध्यम मुदती येतील. ओके, या तीन गोष्टी आम्हाला या ठिकाणी माहीत असल्या पाहिजे. औद्योगिक वित्ताचा बाह्य स्रोत आपण ज्याला म्हणतोय ती ऋणपत्रे आहेत. राष्ट्रीय वस्तू उत्पादन धोरणासंदर्भात खालील विधानं विचारात घ्या. बघा, राष्ट्रीय वस्तू उत्पादन धोरण अंमलबजावणी 2011 मध्ये झाली. या धोरणाप्रमाणे स्थूल देशांतर्गत उत्पादनातील वस्तू उत्पादनाचा हिस्सा 60% वाढवायचा आहे. या धोरणाचे उद्दिष्ट राष्ट्रीय गुंतवणूक आणि वस्तू उत्पादन क्षेत्र निर्माण करणे हा आहे. राष्ट्रीय वस्तू उत्पादन धोरणावर हा प्रश्न आहे. बघा बरं का, वस्तू उत्पादन धोरण काय असू शकतं, म्हणजे नावातच बऱ्याच गोष्टी याच्यात. हे आलं होतं तेव्हा 2011 मध्ये अंमलबजावणी झाली 2011 मध्ये, पहिलं विधान बरोबर आहे. आता स्थूल देशांतर्गत उत्पादनातला वस्तू उत्पादनाचा हिस्सा 60% वाढवायचा असं जे या ठिकाणी आहे, GDP मधला उत्पादन क्षेत्राचा हिस्सा 60% हे चुकीचं आहे, इथे 25% असं होतं, 60% नाही. हा, राष्ट्रीय गुंतवणूक आणि वस्तू उत्पादन क्षेत्र निर्माण करायचं तेही बरोबर आहे. त्याच्यानंतर उत्पादन क्षेत्राचं मूल्यवर्धन करणे असेल, तांत्रिकदृष्ट्या सबळ बनवणे असेल, त्या बाबी आहे. पर्यावरण, ऊर्जा कार्यक्षमता, स्रोतांचा योग्य वापर, हे सगळं करायचं. आणि शाश्वत वाढ हे सुद्धा या ठिकाणी फार महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यातला. शाश्वत वाढ, शाश्वत हा शब्दच इकडे चर्चेला आला होता. अ आणि क बरोबर आहे, ब चुकलं होतं, 25% ऐवजी 60% यांनी दिलं होतं. पुढे खालीलपैकी कोणत्या केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांना जागतिक दिग्गज म्हणून त्यांचं कार्य विस्तृत करण्या सरकारने महारत्न दर्जा दिला आहे? आता महारत्न कोणकोणत्या कंपनी, आता सध्या महारत्नमध्ये कोणकोणत्या कंपनी येतात हे तुम्हाला माहिती, किती आहेत? मला एक सोप्या वन लाईनरचं उत्तर द्या, किती आणि लेटेस्टमध्ये समाविष्ट झाली कोणती? आता हा महारत्नाचा दर्जा 2010 पासून दिला जातो, हा एक मुद्दा लक्षात ठेवा. मिनीरत्न 1997 पासून दिला जातो, तोही लक्षात ठेवा. आता इथे BARC होती, HMT होती, SAIL NTPC, SAIL NTPC, IOC, ONGC म्हणतोय आपण तिला, खाली सेल भेल. आता हे जे BARC BRC ही जे आहे ना, बार्क म्हणतो आपण त्याला, ती नाही आहे यामध्ये.
NTPC येते, इथे आहे, इथे आहे. IOC येते, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन येते. सेल येते, ONGC येते, MTNL नाही येत. इथे 2 नंबरचं उत्तर, 13चं उत्तर 2 आलं पाहिजे. वेगवेगळ्या कंपन्या म्हणजे तुम्हाला जेव्हा महारत्न म्हटलं की मोठ्याल्या कंपन्या सार्वजनिक क्षेत्रातल्या त्या आठवल्या पाहिजे. बघा भेल आठवली पाहिजे, भेलचा फुल फॉर्म आठवला पाहिजे, भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड म्हणतो आपण. BPCL, BPCL म्हणजे काय, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन ती आहे. CIL Coal India Limited. GAIL, मुद्दाम रिव्हिजन घेतो हा तुमची, गेल म्हणजे Gas Authority of India Limited. त्याच्यानंतर HPCL, HPCL म्हणजे Hindustan Petroleum Corporation Limited. NTPC, NTPC National Thermal Power Corporation. IOC Indian Oil Corporation. ONGC महत्वाची, ONGC Oil and Natural Gas Corporation. पुढे सेल जी आहे, सेलचा फुल फॉर्म काय आहे, Steel Authority of India Limited. त्याच्यानंतर PGCIL Power Grid Corporation of India म्हणतोय आपण तिला. PFC Power Finance Corporation, REC Limited जी आहे ती सुद्धा यामध्ये आलेली आहे. PFC आहे पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन ती आहे. आणि आता इतर नवीन बरेचसे त्याच्यामध्ये ऍड झाले. तुम्हाला जर उद्या विचारलं चला हे महारत्न म्हणजे काय, एकतर आधी ती नवरत्न असली पाहिजे, नवरत्न असल्याशिवाय महारत्न होणार नाही. ओके, तो एक मुद्दा. ती शेअर बाजारात असतेच, ओके, शेअर मार्केटमध्ये ती असतेच. तिच्यामध्ये किमान सार्वजनिक भागीदारी असावी आणि तिचा मग 20,000 कोटीपेक्षा जास्त, सॉरी 25,000 करोडपेक्षा जास्त तिचा उलाढाल तिची असावी. तिचा म्हणजे 5,000 कोटी रुपयापेक्षा वार्षिक नफा हा जास्त असावा. अशा काही बाबी आहे. मागच्या 3 वर्षामधले त्याचा तो निकष असतो, तो पूर्ण केला तर ती महारत्न होते. पुढे 1956च्या औद्योगिक धोरणाने पूर्ण विचारांती व जोमाने, बघा 56च्या धोरणाबद्दल बोलतोय, चालू झालेल्या औद्योगिकरणाची प्रक्रिया विविध पंचवार्षिक योजनेमध्ये तितक्या जोशात चालू राबवली गेली. उद्योगांची क्षमता वाढवण्यावर भर दिला गेला. आणि मागील 50 वर्षात काय झालं मग, 5 पटीने उद्योग वाढले, औद्योगिक उत्पादन, भारत जगातलं 5वं सर्वात अधिक औद्योगिक राष्ट्र झालं असं म्हटलंय. आणि मग अ बरोबर ब चूक, ब बरोबर अ चूक, अ ब दोन्ही बरोबर, अ ब दोन्ही चूक. 14 नंबरचा प्रश्न आहे. औद्योगिक उत्पादन जे आहे ते 5 पट वाढले, पहिला मुद्दा बरोबर आहे. दुसरं 5वं सर्वाधिक औद्योगिक राष्ट्र ते मात्र चुकीचं आहे. अ बरोबर ब चूक हे सरळ सरळ आपल्या या ठिकाणी सांगावं लागेल. पुढे 2006 मध्ये मध्यम उपक्रमाची व्याख्या करताना त्यासाठी स्थिर भांडवल गुंतवणूक मर्यादा ठेवण्यात आली.
ती किती? बघा आता तेव्हाच्या संदर्भातला प्रश्न, आता याच्यात बदल पुढे होऊ शकतात. मध्यम उपक्रम सध्या आम्ही कशाला म्हणतो ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तेव्हा 5 कोटी ते 10 कोटीला मध्यम उपक्रम म्हणायची, सध्या तेच आहे की काही बदल झाला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. 2006 मधला ही व्याख्या आहे तेव्हाची. आता काय बदल होत आहेत? वस्तू उत्पादन आणि सेवा, बघा दोन्हीमध्ये पुन्हा हे या वस्तूचं वेगळं आणि सेवाचं वेगळा त्या ठिकाणी कॉलम आहे, तो आपल्याला माहीत असावा. Abhyas katta ॲप्लिकेशन आहे, कंबाईन ग्रुप बीची बेसिक बॅच चालू आहे, जॉईन होऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला PYQ session, basic lecture सगळे मी अपलोड केलेले आहेत, काही करतोय, तुम्हाला सगळे भेटत जातील. थांबूया, धन्यवाद.